सोनू.
बघा बघा, मम्मीच्या मांडीवर बसलाय. आराम.
चांद, ए चांद, ए चांद,
काय बघतोय मम्मीकडं?
चानू,
निरागस चेहरा, निरागस.
सोनू, बरोबर आहे.
माझी मम्मी आहे, उठ. माझी आहे, उठ. माझी मम्मी आहे ती. चला उठा. सोड माझ्या मम्मीला.
छोड बाय,
माझ्या मम्मीला हात लावतोय.
छोड.
सोड, माझी मम्मी आहे, सोड सोड. माझी मम्मी आहे, माझी आहे मम्मी. चल, हात नाही लावायचा माझ्या मम्मीला, नाही लावायचा हात. बसलाय, माझी मम्मी आहे. का माझ्या मम्मीच्या मांडीवर बसलास? का बसलास?
सोनू, सोनू,
नाही बसायचं, उठ. चला उठा उठा उठा. माझ्या मम्मी, माझी मम्मी आहे, उठ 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 उठ. तुझी नाही, उठ उठ उठ. खाली उतर, उतर खाली, उतर खाली. चल, माझी मम्मी आहे, चला. बघू नकोस रागा ना. चल उठ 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 उठ. माझी मम्मी आहे, उठ उठ. उठतोय का बघ, हटून बसलाय.
चांद,
कसा निवांत बसलाय. उठा, माझी मम्मी आहे, उठा उठा.
चांद.
नाही म्याव नाही, उठ. माझी मम्मी आहे. का तुला का राग येतोय का?
आता मी काय केलंय?
मम्मीला काय सांगू नकोस तू, उठ. तिला लाडू बिडू लावू नकोस, लाडूकपणा. उठ, माझी मम्मी आहे, उठ उठ उठ. खाली उतर.
नाही केलं.
राग आला, राग आला ग माझ्या राधाला, राग आला, राग आला. ए राधा, राग आलाय? आ नाही राग आला नाही. मला मारणार. हे माझ्या मम्मीचा आहे, हे माझ्या मम्मीचा आहे. कुठं मी निघालोय, नको येऊस माझ्यासोबत, नको, सोड मला, सोड तू.
हे दोन झाला.
मी निघालोय बाहेर, येणार? हे बघ, येणार तू? राग आला, राग आलाय. सोड सोड सोड. जा जा, तुझीच मम्मी आहे, तुझीच मम्मी आहे, जा. नाही माझी नाही, तुझीच आहे, जा.
सोनू,
सोड, तुझीच मम्मी आहे, जा बस, जा जा. सॉरी, तुझी मम्मी ना, तुझी ना. शॉली शॉली शॉली, हा शॉली शॉली.
जा बस, जा जा मम्मीकडे जा.
तोंडात काय गेला, काय गेलं तोंडात?